मित्रांनो, सुख म्हणजे नक्की काय असतं? जयदीप आणि गौरीच्या पुनर्जन्माची कथा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. नित्या घरी येताच ईशान तिला विचारत असतो, नित्या अगं कुठे होतीस तू? आम्ही रात्रभर तुझी वाट पाहत जागेच होतो. तू ठीक तर आहेस ना? And I am so sorry, कारण तू समजून मी त्या पाहुणीचा हात धरत तेथून पळून गेलो आणि त्यानंतर मला कळलं की तू अधिराजसोबत असणार. काय झालं, तू बोलशील का? त्या अधिराजने तुझ्यासोबत काही केलं तर नाही ना? तेव्हा नित्या सांगते की तो माझ्याशी एक क्षणही वाईट वागला नाही, उलट त्याच्यामुळे मी सेफ होते. त्याच्यामुळेच आज मी सुखरूपपणे इथपर्यंत पोचू शकले, नाहीतर त्या जंगलातून मी इथे येऊ शकले नसते. तेव्हा ईशान विचारतो, तू घाबरली तर नाहीस ना? तेव्हा नित्या म्हणते, ईशान प्लीज आपण या विषयावर नंतर बोलूयात का? मला आता आराम करू दे. असं म्हणत नित्या लगेच रूममध्ये निघून जाते. तर ईशान चिडूनच मनाशी म्हणतो, नित्या तुला आणि त्या अधिराजला मी चांगलंच बघून घेईन. त्यानंतर इकडे अधिराज घरी येतो तर सर्वजण खूपच खुश होतात. तर विमल लगेच राजच्या तोंडावरून हात फिरवत म्हणते, तू ठीक तर आहेस ना? अरे किती वाट पाहायला लावलीस? तर पाहुणी मोठ्याने ओरडत विचारते, राज अरे रात्रभर कुठे होतास तू? तू ठीक तर आहेस ना? त्यावर आता अधिराज म्हणतो की मी सुखरूपपणे तुमच्यासमोर उभा आहे, मी ठीक आहे. विमल विचारते, आणि नित्या मॅडम? अधिराज म्हणतो की त्यांनाही मी सुखरूपपणे रेस्ट हाऊसवर सोडून आलो. तेव्हा पाहुणी विचारते, राज तुम्ही दोघेजण रात्रभर कुठे होतात? म्हणजे तुम्ही दोघांनी जंगलात रात्र काढली का? तुम्ही दोघेच होतात की आणखी कोणी तुमच्यासोबत होतं? त्यावर राज चिडूनच म्हणतो, ए एडी हळद, जरा शांत बस की, आणि लगेच तेथून निघून जातो. तेव्हा विमल पाहुणीला समजावते की आता जरा सवय लावून घे, जरा स्वतःच्या नवऱ्यावर विश्वास ठेवायला शिक. अशा थकून आलेल्या माणसाला हजारो प्रश्न विचारायचे नसतात. तर दुसरीकडे नित्या तयार होत असते. त्याच वेळेला ईशान तिथे येतो. तो मुद्दामच नित्याला विचारतो, तुझा आराम करून झाला की तुला आणखी आराम करायचा होता? काय झालं काल रात्री, तू कुठे होतीस? एवढा साधा प्रश्न तुला विचारला, आता मला यासुद्धा प्रश्नाचं उत्तर मिळणार नाहीये का? तर नित्या म्हणते, तुझं हे हक्क गाजवणं मला अजिबात मान्य नाहीये, त्यामुळे मी तुझ्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकत नाही. तेव्हा ईशान म्हणतो, का? हे बिझनेस रिलेटेड नाहीये, आपलं पर्सनल आहे. नित्या अगं माझं तुझ्यावर प्रेम आहे आणि आपलं लग्न होणार आहे, मग हा साधा प्रश्न विचारण्याचा हक्क मला नाहीये का? परंतु नित्या मात्र ईशानच्या प्रश्नाचं उत्तर देत नसते. ईशान म्हणतो, नित्या तू हे जे काही वागत आहेस ना ते खूप चुकीचं आहे. काल रात्रभर तू गायब होतीस आणि महत्त्वाचं म्हणजे त्या अधिराज सोबत होतीस. तेव्हा नित्या रागानेच ईशानचा हात झिडकारत म्हणते की मला माझी जबाबदारी चांगली कळते, मी स्वतःचा सांभाळ करू शकते, चांगलं वाईट काय ते मला कळतं आणि मी कशी होते, कुठे होते, कोणत्या परिस्थितीत होते याची जाणीव आहे मला. तुला उगीच काळजी दाखवण्याची गरज नाहीये.
तेव्हा आता नित्या आणि ईशानमध्ये खूप वाद होऊ लागतात. तर नित्या ईशानला लगेच तेथून काढून देते. तर दुसरीकडे वसुंधरा देवीने तिचं काम न झाल्यामुळे एका गुंडाचा जीव घेतलेला असतो. ती जोरजोरात त्याच्या पोटामध्ये सुरा खुपसत असते. तेव्हा रावसाहेब तिला सावरण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु वसुंधरा देवी मात्र काही रागाच्या भरात ऐकायला तयार नसते. त्याच वेळेला पिंट्या पळतच तिथे येतो आणि सरपंचीनबाई तो ईशान इकडेच यायला निघाला असं सांगतो. ते ऐकून आता सर्वांना मोठा धक्काच बसतो. रावसाहेब विचारतो, आयडे आता याचं काय करायचं? तर वसुंधरा देवी सांगते की याला कड्यावरून ढकलून द्या, आपल्या नाही तर जनावरांच्या तर कामी येईल. तर बाकी गुंड लगेच ती डेड बॉडी उचलून तेथून घेऊन जातात, परंतु तिथे खूप रक्त पडलेलं असतं. ते पाहून पिंट्या विचारतो, सरपंचीनबाई आता या रक्ताचं काय करायचं? तेव्हा आता वसुंधरा देवी घाबरते, कारण ईशान अगदी त्यांच्या जवळ आलेला असतो. तेव्हा वसुंधरा देवी लगेच त्या रक्तावर पाणी ओतते आणि ईशानला म्हणते की घराची साफसफाई चालू आहे ना म्हणून. आणि ती ईशानला विचारत असते की तुम्ही काय काम काढलं? तेव्हा ईशान म्हणत असतो की काल रात्री अधिराज आणि नित्या. तेव्हा वसुंधरा देवी मध्येच म्हणते की मला माहिती आहे. ईशान म्हणतो, सरपंचीनबाई प्लीज, काल आपली झालेली डील ही पूर्ण व्हायलाच हवी. तर वसुंधरा देवी म्हणते, एवढंच ना, अहो ट्वेंटी फोर बाय सेवन हाच विचार माझ्या मनात असतो. ती जमीन आपली होणार. आज दिवस मावळायच्या आत अधिराज त्या कागदपत्रांवर सही करणार, ती सगळी जमीन आपली होणार. तर दुसरीकडे नित्याला शिर्के पाटील वाड्यामध्ये घडलेले सर्व काही प्रसंग आठवत असतात. गौरी आणि जयदीपच्या लग्नाची पत्रिका, तो फॅमिली फोटो, ती कशी विहिरीत पडली ते सर्व काही आता नित्याला आठवत असतं. त्याच वेळेला अण्णा आणि राजमा नित्यासाठी कॉफी घेऊन तिथे येतात. तर राजमा काहीतरी खुणावत असते. नित्या विचारते, अण्णा तिला नक्की काय म्हणायचं आहे? त्यावर अण्णा सांगतात, अहो मगाशी तुम्ही म्हणालात ना की तुम्ही दोघेजण जंगलामध्ये अडकला होतात, तिथे तुम्हाला काही त्रास वगैरे झाला नाही ना, असं राजमा विचारत आहे. तेव्हा नित्या सांगते, नाही, काही त्रास नाही झाला, पण अण्णा त्या जंगलाच्या एंडला एक वाडा होता, पडका वाडा. तो वाडा नक्की कुणाचा आहे, तिथे कोण राहत होतं हे तुम्हाला माहिती आहे का? तर अण्णा म्हणतात, तो वाडा वाडा तर मला माहिती आहे, पण तो कुणाचा आहे, तिथे कोण राहत होतं ते मला नाही माहीत. तेव्हा नित्या सांगते की जणू त्या वाड्याने माझं आयुष्यच बदलून टाकलं, कारण तो चोरी करणारा माणूससुद्धा मला गौराबाई म्हणून हाक मारत होता. त्या वाड्यात गेल्यानंतर मला तोच आवाज ऐकू येत होता. एवढंच नाही तर त्या वाड्याच्या भिंतींच्या ठशावर माझ्या हाताचे ठसे मॅच झाले. हे सगळं काय होतंय? मी अचानक त्या वाड्याकडे का ओढली जाते ते मला शोधून काढायलाच हवं.
हे सगळं खूप विचित्र आहे की माझी डेस्टिनी मला इथे घेऊन आली. इथे आल्यानंतर सगळं काही वेगळंच घडत आहे. हे जयदीप गौरी कोण आहे? तेव्हा जयदीप गौरीचं नाव ऐकताच आता राजमाला खूप आनंद होतो. तर दुसरीकडे राज लाकडे फोडत असतो. तर पाहुणी म्हणते, राज अरे तुझ्या तोंडाला काय टाळा लावलाय का? आल्यापासून मी एकटीच तुझ्याशी बडबड करत आहे, पण तू एका शब्दाने माझ्याशी बोलला नाही. अरे रात्रभर तू कुठे होतास? तुझ्या काळजीने रात्रभर माझ्या डोळ्याला डोळा लागला नाही आणि तू माझ्याशी बोलत का नाहीयेस? मला असं इग्नोर का मारतोस? परंतु राज काही उत्तर न देता रागानेच ती लाकडे फोडू लागतो. तर पाहुणी पुन्हा विचारते, राज खरं सांग, काल रात्री काय झालं? तुला माझी शपथ आहे. त्याच वेळेला राजदादा असं म्हणत लवली पळतच तिथे येतो आणि चल लवकर, त्या रेस्ट हाऊसवर खूप गर्दी जमा झाली आणि सरपंचीनबाईने तुला बोलवलंय. पाहुणी विचारते कशाला? तर लवली म्हणतो तो जमीन नावावर करून देणार आहे ना म्हणून. तर राज विचारतो नित्या अधिकारी मॅडम कुठे आहेत? लवली सांगतो त्या पण तिथेच आहे. तेव्हा राज लगेच ती कुऱ्हाड लाकडावर मारतो व तिकडे जाण्यासाठी निघतो. त्यानंतर इकडे नित्याला तिच्या मॉमचा फोन आलेला असतो. नित्या म्हणते, मम्मा तुझा आवाज ऐकून किती बरं वाटलं गं, तू प्लीज इकडे ये ना, मला तुझी फार गरज आहे. इथे ना काहीतरी वेगळंच घडतंय, मला तुझी गरज आहे. तुझ्या कुशीत शिरून मला खूप रडावंसं वाटतंय गं, तू प्लीज इकडे ये. त्यावर नित्याची मॉम म्हणते की प्लीज आता लहान बाळासारखं वागू नकोस. मला माहिती आहे हा प्रोजेक्ट चालू झाल्यापासून काही ना काही अडथळे येतच आहे, पण आता सगळं काही सुरळीत होणार. आता ही जमीन आपल्या नावावर होणार आणि आता ही वेळ इमोशनल होण्याची नाही तर झालेली डील पूर्ण करण्याची आहे. त्यातच ती माझी अमेरिकेची मैत्रीण आहे ना, ती सारखी माझ्यावर प्रेशर टाकत आहे या प्रोजेक्टवरून आणि तिचं जर डोकं फिरलं ना तर ती काहीही करू शकते. त्यामुळे ही डील ना तू अगोदर पूर्ण करून टाक. वाटलं तर हा प्रोजेक्ट पूर्ण झाल्यानंतर तू कुठेतरी बाहेर फिरायला जा आणि मजा कर, असं म्हणत नित्याची मॉम लगेच फोन कट करून टाकते. तर नित्या रागानेच तो फोन फेकू लागते. तेव्हा ईशान तो माझा फोन आहे असं म्हणत नित्याच्या हातातून फोन हिसकावतो आणि मी त्यांना सांगितलं होतं की आज डील होणार आहे, परंतु तो अधिराज. तर नित्या रागानेच म्हणते, अधिराजसोबत मी डील केली आहे आणि तो डील पूर्ण करणारच, तो विश्वासघात करणार नाही. त्यावर ईशान विचारतो, म्हणजे अजूनही तुझा त्या अधिराजवर विश्वास आहे का? अगं त्याचे खायचे दात आणि दाखवायचे दात वेगळे आहेत. अशी माणसे कधीही चीट करू शकतात, त्यामुळे तू काळजी घे. त्यानंतर सर्वजण रेस्ट हाऊस बाहेर जमलेले असतात आणि अधिराज येण्याची वाट पाहत असतात. त्याच वेळेला लवली तिथे येतो. त्याला पाहून रावसाहेब विचारतो, काय रे तू एकटाच आलास, तो अधिराज काय शेपूट घालून लपून बसलाय का? तेव्हा लवली लगेच रावसाहेबांवर थुंकतो आणि वाघ कधी असा शेपूट घालून लपून बसत नसतो तर डरकाळी फोडून येतो असं म्हणत तो लगेच राजकडे बोट दाखवतो. तेव्हा राज रेस्ट हाऊसकडे येत असतो. सर्वजण त्याच्याकडे पाहू लागतात.
तर तात्या आणि विमल खूप रडत असतात. तर ईशानने वकिलांना सुद्धा बोलावून घेतलेलं असतं. राज विचारतो कागद कुठे आहे? तेव्हा ईशान लगेच ती फाईल अधिराजकडे देत म्हणतो की जिथे जिथे खुणा केल्या आहेत ना तिथे तिथे तुला सह्या करायच्या आणि डोंट वरी, तुला वाचायची गरज नाहीये, कारण त्यात फक्त असंच लिहिलंय की तुमची जमीन तुम्ही आमच्या नावावर करून देताय. आता हे पैसे उचल आणि मस्त एन्जॉय कर. तेव्हा ईशान लगेच राजला खुर्चीवर बसवतो. तर राज तो पेन हातात घेतो. ते पाहून विमल, आबा अजूनच रडू लागतात. तर नित्या अधिराजला म्हणते, माझी खात्री होती की तू दिलेला शब्द पाळशील. तर अधिराजला नित्याला दिलेला शब्द आठवतो. अधिराज संध्या, लवली, विमल आणि आबा सगळ्यांकडे पाहू लागतो. तर सर्वजण रडतच नाही असं म्हणत असतात. त्यानंतर अधिराज त्या सगळ्या कागदांवर सह्या करू लागतो. तर सर्वजण आणखी रडू लागतात. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत राज ते सगळे कागद फाडून टाकतो. तर नित्या रागानेच घरातील वस्तू इकडे तिकडे फेकू लागते. तर वसुंधरा देवी म्हणते, आता सगळं माझ्या म्हणण्याप्रमाणेच होणार. तर नित्या म्हणते, नाही, मी प्रोजेक्ट ओनर आहे, सगळं काही माझ्या पद्धतीने होणार. आणि लगेच ती वसुंधरा देवीवर हात उगारते. मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.